हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर चला आज बनवूया चुरमुऱ्याचा चिवडा. तर सर्वात आधी फोडणीचं साहित्य पाहून घेऊया. तर सुक्या खोबऱ्याची कापं करून घेतली आहे, हिरवी मिरची चिरून घेतली आहे, कढीपत्ता घेतला आहे, त्याच्यानंतर डाळ ज्याला आपण रोस्टेड चणा डाळ म्हणतो तर ते घेतलं आहे. त्याच्यानंतर मकईचा चिवडा जो या चिवड्यामध्ये खूपच छान लागतो तर तो घेतला आहे आणि त्याच्यानंतर शेंगदाणे घेतलेत. तर हे जे सर्व साहित्य आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकतात किंवा स्किप पण करू शकतात. तर आता आपण चिवडा करायला घेऊया. तर चिवड्यासाठी सर्वात आधी आपण हा जो चुरमुऱ्याचा चिवडा आहे तर त्याला आपण लो फ्लेमवर भाजून घेणार आहे. पण भाजायच्या आधी मी हा चिवडा आहे तो चाळून घेतला आहे छानपैकी. आणि आता कढई लो फ्लेमवर ठेवून त्याच्यानंतर आता आपण त्याला भाजून घेणार आहेत. तर हा जो चुरमुऱ्याचा चिवडा जेव्हा तुम्ही आणतात तेव्हा अगर क्रिस्पी असेल तर त्याला भाजायची गरज नाही आहे. पण कधी कधी थोडासा हा चुरमुऱ्याचा चिवडा आहे तो लवकर कधी कधी नरम पडतो आणल्यानंतर, म्हणजे मग मी थोडासा भाजून घेतलाय. तर 10 मिनिटासारखा भाजून घेतलाय आणि आता मी दाखवते की छानपैकी असा क्रिस्पी झालाय. आता चिवडा भाजून झाल्यानंतर आता आपण जे मकाईचे पोहे आहेत, मकाईचा चिवडा जे काही तुम्ही म्हणतात त्याला आता आपण तळून घेणार आहे. त्याच्यानंतर शेंगदाणे आहेत ते तळून घेणार आहे. आणि हे सर्व जे जिन्नस आहे ते तळल्यानंतर तुम्ही पोह्यावर न टाकता वेगळ्या ताटात किंवा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे शेंगदाणे तुम्ही पाहू शकतात की रंग बदलला आहे छानपैकी आणि आता आपण त्याला काढून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण आता डाळिया जे रोस्टेड चणा डाळ आहे ते आता आपण तळून घ्यायची आहे. तर ह्याला जास्त वेळ लागत नाही, 1 मिनिटापेक्षा कमी वेळ लागतो ह्याला. म्हणजे टाकल्यानंतर थोडासा रंग चेंज झाला की त्याला पटकन आपण डाळियाला काढून घ्यायचं आहे. डाळिया काढून झाला त्याच्यानंतर आता आपण सुके खोबऱ्याची जी कापं आहेत त्याला तळून घेतोय. तर ब्राऊन रंग येईपर्यंत ह्याला तळून घ्यायची आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता असतो तो तळण्याचा असा जो झारा आहे तोच मी आता अशा पद्धतीने तेलामध्ये बुडवून घेते आणि हे जे कढीपत्ता आहे तो क्रिस्पी होईपर्यंत अशा पद्धतीने तळून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मिरच्या पण मी कढीपत्त्याच्या पद्धतीनेच तळून घेते आहे.
तर अशा रीतीने त्या पण क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि आता आपण फोडणी करूया. आता फोडणीसाठी मी तेल चेंज केलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी घातली आहे मोहरी आणि मोहरी छानपैकी तडतडायला द्यायची आहे. त्याच्यानंतर हिंग घालायची आहे आणि हिंग पण झाली की त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालून गॅस बंद करायचा आहे, का की आता आपण त्याच्यामध्ये पुढे टाकणार आहोत लाल मिरची पावडर. तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ज्याच्याने रंग खरंच खूप छान येतो, तर तो टाकलाय. धने जिरे पावडर टाकलाय. तुमच्याकडे अख्खे धने आणि जिरे असतील ते टाकले तरी अप्रतिम चव लागते. आणि मग शेवटी मीठ टाकलंय आणि त्याच्यानंतर मी तीळ पण ॲड केले होते, पण ते शूट करायचं राहिलं. तर हे सर्व जिन्नस आहे ते टाकायचं आहे आणि छानपैकी एकदा हलवून घ्यायचं आहे. तर ही आपली फोडणी रेडी आहे. तर आता आपण ज्या कढईमध्ये चुरमुरे शेकले होते त्याच्यामध्ये आता हे सर्व जे जिन्नस आहेत तळलेले ते आता मिक्स करून घेतले मी छानपैकी. आणि हे सर्व रीतीने मिक्स झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये फोडणी जी केली आहे मसाल्याची ती आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर फोडणी अशा पद्धतीने टाकून घेतली आहे, थोडीशी आधी टाकून घेतली आहे आणि त्याच्यानंतर त्याला मिक्स करायची. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने मी बाकीची पण फोडणी टाकली आणि मिक्स करून घेतली. आणि चिवड्याला जो रंग असतो ना तो हळूहळू चढतो, म्हणजे इनिशियली अगर रंग नसेल चढला फोडणीचा तर दुसरी फोडणी टाकू नका एक्स्ट्रा काही, तो हळूहळू रंग येतोच त्याला. अशा पद्धतीने मी फोडणी टाकली आहे आणि हा चिवडा रेडी आहे. तर एकदम पटकन होतो हा चिवडा आणि चवीला तर खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने हा कुरकुरीत मस्त असा दिवाळीसाठी ChurmuraChivda रेडी आहे. तर तुम्हाला कसा वाटला नक्की तुम्ही ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये लिहून कळवा. So thank you everyone for watching this video. See you in the next video.